नांदेड शहराला पाणी पुरवठा करणारी ही एकमेव योजना आहे आमची, कोटीतीर्थ पंप हाऊस याला आम्ही म्हणतो. 2 तारखेच्या पहाटे मला वाटतं 3 वाजून 40 मिनिटांना इथे एक मोठा जो पाईप असतो सगळ्या पंपाचं पाणी बाहेर घेऊन जाणारा, त्या पाईपाला लिकेज होऊन ते लिकेज अचानक मोठं होऊन पूर्ण पाईपलाईन कोलॅप्स झाली. पाईपलाईन कोलॅप्स झाल्यामुळं त्या मोठ्या पाईपाला जे आतल्या मोटरी जे एकमेकाला जोडलेल्या होत्या, तो पाईप पाठीमागून असं उचकून मोटरीचे पंखे, त्याचे एअरवाल हे सगळं त्या प्रेशरनं तुटून गेलं. म्हणजे जवळपास पूर्ण पंप हाऊस कोलॅप्स झालं असं म्हणायला हरकत नाही. आता त्या दिवशीपासून म्हणजे 3:40ला झालं रात्री, तर आम्ही मला 3 म्हणजे 4 वाजता कळलं. 4 वाजता कळल्यानंतर आमच्या सगळ्या लोकांना मी अलर्ट केलं आणि पंप हाऊसला सगळे आम्ही आलो आणि लगेच मग पोकलेन वगैरे बोलवून या ठिकाणी एक मोठा ब्लॉक होता कॉन्क्रीटचा, तो ब्लॉक तोडायचं काम सुरू केलं आम्ही. ब्लॉक तोडताना असं लक्षात आलं की जो लिकेज होता त्या लिकेजनं पुढचा एक लिकेज केला होता, म्हणून पूर्ण पाणी पुरवठा बंद झाला. आणि त्या दिवसापासून आम्ही रात्रंदिवस करून हे काम आम्ही चालू केलेलं आहे. आत्ताच्या परिस्थितीला हे काम 90% पूर्ण झालेलं आहे. आमचं असं नियोजन आहे की शुक्रवारी रात्रीपासनं इथून पंपिंग सुरू करून नांदेडवासियांना पुरेपूर प्रमाणात पाणीपुरवठा करण्यासाठी आम्ही तयारी करत आहोत.